स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
रामदास कदमचं करायचं काय? रामदास कदम हाय हाय.
महायुतीत सध्या आरोप प्रत्यारोप सुरू असून महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षात एकमेकांबाबत जमत नाहीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत वादविवाद सुरू असताना आता भाजप आणि शिंदे गटात नेत्यांमध्ये वादविवादाला सुरुवात झाली आहे. शिंदे गटाचे रामदास कदम यांनी भाजप मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केल्याने वादाला फोडणी देऊन गेली आहे. त्यामुळे महायुतीत शीतयुद्ध सुरू झालं आहे का असा प्रश्न समोर येत आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष महायुतीत एकत्र आलेले आहेत. या पक्षात सध्या वादविवाद, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र त्यांची व्याप्ती मोठी आहे. लढाई वर्चस्वाची आहे. त्यामुळे तिला शीतयुद्धाचे स्वरूप प्राप्त झाले. महायुतीतील शिवसेना भाजप शीतयुद्धाने सोमवारी वेगळे वळण घेतले. माजी मंत्री रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा कुचकामी चमकोगिरी करणारे मंत्री असा उल्लेख केला होता. यानंतर चव्हाण यांनी देखील करारी जबाब देत कदमांना हिसका दाखवला. त्यांनी थेट तोंड फोडण्याची भाषा वापरली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुचकामी चमकोगिरी करणारे मंत्री रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील रामदास कदम यांनी केली. तर दुसऱ्या बाजूला राजकारण, समाजकारण आणि सत्तेत राहूनही अत्यंत शांत संयमी राजकारण करणारे रवींद्र चव्हाण नेहमीच चर्चेत असतात. मात्र रामदास कदमांना त्यांच्याच भाषेत हिसका दाखवल्याने चव्हाण राज्याच्या राजकारणात चर्चेत आलेत. रामदास कदम यांना पहिल्यांदाच शिवसेनेच्या स्टाईलने जबरदस्त करारी जबाब चव्हाणांनी दिलाय. दरम्यान शिवसेना आणि भाजप हा वाद आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये येऊन पेटलेला दिसून येत आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात देखील याची ठिणगी पेटलेली आहे. आज भाजप कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरत रामदास कदम यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करीत निषेध नोंदवला. कदम यांच्या विरोधात घोषणाबाजी करून भाजप कार्यकर्त्यांनी त्यांची खिल्ली देखील उडवली आहे.
म्हातारी झालेली पिपाणी आणि शिंदे गटाचा एक गोचीड रामदास कदम याने कोकणाचे भारतीय जनता पक्षाचे पालक, या महाराष्ट्राचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. ही पिपाणी कोणाच्या सांगण्यावरनं वाजत आहे याची महाराष्ट्राला माहिती आहे.
ही पिपाणी ज्या ज्या वेळेला त्याच्यावरती वेळ येते तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे पाय खेचायचं काम त्या मतदारसंघात करत असते. आणि त्या कदमांनीच नाही तर शिंदे गटाच्या विविध लोकप्रतिनिधींनी महाराष्ट्रामध्ये जो उच्छ्वास मांडलेला आहे त्याची पापं निस्तरायचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना करावं लागत आहे.
मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा
रामदास कदम हे त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत म्हणून त्यांचे आता कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळतंय आणि म्हणून या अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारतीय जनता पार्टीचा रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, भवानी जय शिवाजी.
जय शिवाजी,
दहा पंधरा वर्ष कोकणात मंत्री होते, परंतु त्यांनी या मुंबई गोवा महा महामार्गाकरता काही केलं नाही. एक अ अकार्यक्षम माणूस म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. राणे साहेबांनी शिवसेना सोडली, त्यामुळे या दुसऱ्या तिसऱ्या दर्जाच्या टुकार माणसाला विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपदाची संधी मिळाली. या बोबड्यांनी चव्हाण साहेबांच्यावर बेछूट आरोप केले. गेली पंधरा ते वीस वर्ष गोवा मार्गाचं काम सुरू आहे. चव्हाण साहेबांनी ते हातात घेतल्यानंतर त्या ठिकाणचे जे वेगवेगळे पक्ष होते ते जागा खरेदी करून मुंबई गोवा मार्ग होऊ नये म्हणून अडवत होते. सरकार जो चार पट मोबदला देतो ते मिळावा म्हणून अनेक धन धन दांडग्या लोकांनी मुंबई गोवा महामार्गाच्या लगतच्या जागा अडवल्या आणि पैसे मिळवण्याकरता कोर्टात गेले.
रामदास कदमचा त्रिवार निषेध करतो.
आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या या रामदास कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येथे आलेले आहेत. मी सांगू इच्छितो की रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती अशा सर्व मतदारसंघात संजीवनी देऊन तेथे लोकप्रतिनिधी निवडून आणून कोकण भारतीय जनता पार्टीचा करणारे आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत.
अर्थाने चव्हाण साहेबांनी त्यांना ज्या भाषेत समजेल त्या भाषेतच उत्तर दिलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे एक डायलॉग होता की जैसे गाल वैसा तमाचा, अशा पद्धतीने चव्हाण साहेबांनी त्यांच्या चांगला तमाशा मारलेला आहे.
राष्ट्रवादीची स्थापना होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःचं काही वाढवून सांगण्याची सवय असल्यानं ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं, बोलून गेले. त्याबद्दल कुठेतरी दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारी आहे जय किंवा निवडून येणं हे कठीण असताना, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले. त्याची प्रचिती शिंदे गटालाही आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल किंवा इतर काही जागा असतील, परंतु ते नेत्यांच्या स्मरणात नसल्यानं, पक्ष त्यांना विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजूभा गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यांना त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही. असे अनेकदा ते बोलत राहिले, टीका करत राहिले आणि त्यामुळे त्यांच्या मुलाचं भवितव्य कुठेतरी धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून हे सावरण्याकरता, इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याकरता एक कार्यक्षम मंत्र्यावरती, चव्हाण साहेबांसारख्या कार्यक्षम मंत्र्यावरती त्यांनी त्यांच्या खात्याचा तर कारभार सुधारून दाखवला, पण कोकणातले अनेक प्रश्न, अनेक कामं त्यांनी करून दाखवली.
मुंबई गोवा हायवे हा आज काही खराब झालेला नाही की दोन पाच वर्षातला हा खराबीचा प्रश्न नाही. गेली तीस पस्तीस चाळीस वर्षे आपण पाहतोय की हा रस्ता सातत्यानं खराब होत चाललेला आहे. किती दुरुस्ती केली तरी टिकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून त्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरता कॉन्क्रिटीकरणाचा पर्याय सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला आहे. पत्रकार संघानं अनेक वर्षे आंदोलन केलं, अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन केलेलं आहे. आज माणगावला पत्रकार उपोषणाला बसलेले आहेत. अशा या ज्वलंत प्रश्नावरती प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता स्वतःच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जाण्याऐवजी कुठेतरी घरामध्ये बसून जर का हे टीका टिप्पणी करत असतील टिकोजीराव, तर यांचा निषेध करू तेवढा थोडा आहे. एका चांगल्या नेतृत्वाचा त्यांनी केलेला अवमान हा कोकणाचा अवमान आपण समजून त्यांचा निषेध या ठिकाणी करत आहोत. नमस्कार.
एकूणच येणाऱ्या काळात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधील वादविवाद हे जर मिटले नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा नक्कीच मतांवर प परिणाम होणार आहे. त्यामुळे वरिष्ठ नेते ह्या वादविवाद हे कसे मिटवणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.